सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ना, लहानपणापासून आपल्याला हे बिंबवलं जातं की मोठं घर, मोठी गाडी, मोठे गॅजेट्स म्हणजे श्रीमंती, त्याच्यातच सुख आहे. अशा पद्धतीचं प्रोग्रॅम आपलं लहानपणापासून अपब्रिंगिंग केलं जातं. आणि जसं आपण नोकरी करतो तसं मग काय होतं की बाईक घ्यायची, आयफोन घ्यायचा, क्रेडिट कार्ड वापरून खर्च करायचा, भविष्यातली कमाई आजच खर्च करून टाकायची.
हो.
घर गाडी एकदा घेतली की काय होतं की मी असं म्हणतो की हा प्लॅन आहे, ट्रॅप आहे.
ओके.
बघा, घराचं कर्ज, गाडीचं कर्ज स्वस्त मिळतं,
हं. हं.
गॅजेटचे कर्ज तर फ्रीच आहे, 0% वरती TV घ्या, फ्रीज घ्या, हे घ्या, हा 0% EMI.
हो. 0% EMI.
कोणाचं काय बंद पडलंय तुम्हाला 0% EMI कर्ज द्यायचं? हा ट्रॅप आहे, हे लक्षात येत नाही लोकांच्या.
अच्छा.
आता घर घेतलं की तुम्ही 20 वर्ष अडकले त्या हप्त्याच्या ह्याच्यामध्ये, गाडी घेतली की अडकले.
हो, हो.
बघा, एकदा का तुम्ही घर घेतलं ना, तुम्ही एक आहे ना लॉयल गुलाम बनता. कॉर्पोरेटचा हा ट्रॅप आहे. बघा, एकदा तुमची EMI सुरू झाली तर माल बॉसनी कितीही शिव्या द्या, तुम्हाला गपचूप काम करायचंय, कारण जर त्यांनी उद्या घरी बसवलं तर हप्ते कसे भरणार? तुमची क्रिएटिव्हिटी संपते.
खरं आहे.
आणि मग हे ट्रॅपमध्ये लोक अडकतात. मग पैसे नाही, पैसे नाहीत याचं एकमेव कारण आहे की तुम्हाला काय म्हणतात, इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन पाहिजे. पैसे कमवले की त्याचा उपभोग लगेच घ्यायचा आहे.
हो.
थोडंसं थांबण्याची तुमची तयारी नाही, थोडंसं प्लॅन करून करण्याची तयारी नाही. आणि बरं, हे शिकवलंच जात नाही. इव्हन लग्न करायचं म्हटलं तर पोराला विचारलं तर घर आहे का गाडी आहे का, तर मला सांगा त्यांनी जन्मताच घ्यायचं होतं का ते? आता तर कमवायला सुरुवात केली त्यांनी. सो ही जी समाजाची मानसिकता आहे ती थोडीशी बदलणं गरजेचं आहे आणि राईट एज्युकेशनने ते बदलू शकते. पण मला माहीत नाही राजनीतिक लोक कधी त्याच्यावरती लक्ष घालतील. मी बऱ्याचशा लोकांना भेटलो पण, आणि आर्थिक साक्षरता शाले तुम्ही एवढं सगळं शिकवता बरोबर, हे पण शिकवा ना, याच्यासाठी पण अप्रोच केला, पण त्यांना नाही ते करायचं.
हं. खरं आहे. हं. हं.
मग मला तर असं वाटतं की राजनीतिक लोकांना भीती वाटते की जर सगळी लोक श्रीमंत झाली तर त्यांची गुडघी तिसरी नापास पोरं, युवा नेतृत्व, उमलतं नेतृत्व कसं काय होतील?
हं.
कारण कार्यकर्ताच मिळणार नाही ना. सगळे श्रीमंत झाले तर सगळे उद्याच्याला निवडणुका लढवतील.